तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, आज पहिला दिवस आहे गणपती बाप्पांचा, तर आज गणपती बसतील. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आता बाप्पांची मूर्ती बसून घेऊ. आता उठलो, 7 वाजता उठलो, आता आंघोळ झाली, मस्त फ्रेश झालं. चला जाऊ आता मूर्ती बसून. चला, पूजेचं सामान काढले आणि आपली बाप्पांची मकार तर पूजा करून बाप्पांना ठेवूया बघा. तर चला, नंतर बसू थोड्या वेळानं. सगळं पूजेचं सामान काढले. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अजून मोठी आहे ना?
घे गणेश.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
अशी नाही, अशी दादा.
हॉस्पिटल.
नाही नाही, तसं पाट्या कर थोडा, अशी ठेव.
चला, बघू शकता मूर्ती बसवलेली आहे. छोटीवाली आहे. चला, बाप्पांच्या मूर्ती बसवली, तर पूजा करू.
चंदन पुंगी फल तांबूल सुवर्ण पुष्प समर्पयामी. श्री गणेश विडा समोर ठेवलेल्या विडा सुपारी नारळावर फुल वाहावे. श्री गणेश विडा समोर ठेवलेल्या विडा सुपारी नारळावर फुल वाहावे.
काय भेटतो?
श्री सद्गुरु विडा पूजन.
आता बघा, आता बघा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.
कॅमेरा समोर नाही असतं बघा कॅमेरा बघून. काय तिथं आता जेवण होतं, वांगी फ्राय, बाबा नंतर बाबा अर्धी भाजी, एक व्हेज भाजी, सुरमा भाजी, राईस दादा करतो. मध्ये बनवून ठेवले अजून. चला आता जाऊ. मामा आले. मामा, गुड मॉर्निंग. चला, मध्ये पण ठेवले हे बघा, राईस बनवून ठेवले, फ्लावर भात, अजून काय आहे? अरे मटकीची भाजी आहे, डाल असेल, डाल आहे, माहीत नाही.
काही झोपवले खरा असा. काही चला आता मूर्ती फिट करून झालेली आहे, एकदम पूजा पिजा केलेली आहे. बघा नैवेद्य दाखवले 21 मोदकांचा आणि आपले लाडके छोटे बाप्पा. आणि चला मूर्ती बघा, कमेंटमध्ये सांगा कशी आहे मूर्ती, बघू शकता. आणि नक्की सांगा डेकोरेशन कसे आहे मखर आपली. हे बघा दाखवतो बघा लांबून कसं दिसतोय, नक्की सांगा कसं दिसतंय. तर काही चला आता आरती करून घेऊ. आरती तर मामासा बसल्यात सगळे, भाऊ मामा, निखिल मामा, धीरज मामा, आनंद मामा असं बसलेत. आता आरती करू आपण. <laughs> आणि इकडे मोठे मामू पण आले बारक्या, आपण तर तयारीच नाही केली. अरे भाई बिट्टू धोतीर घातले का कुर्ता घातले? कुर्ता घातले बिट्टूने. ए आतुला मॅचिंग झाले, मॅचिंग झाले, मॅचिंग झाले. हे बघा साईशा. हा अय दिद्दू नको बाबा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
रघुवीर समर्थ.
मोरया मोरया मी पालताये, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
पाल तू. जय. आई चला तर तयारी झालेली आहे, बघू शकता. दाखव दादा. चला नक्की या गणपतीला. आणि पॅन्ट बघा,
दोन पाय घसते.
चला बाप्पाचे दर्शन करू.
चला बघा भेटतो बारक्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. गणपतींच्या दिवशी बारक्याचा बर्थडे येतं आणि आज बारक्या सगळ्यांना पार्टी देणार आहे. पार्टी कुठे बारक्या?
घरीच.
घरी यार. काही चला जेवून घ्या. मटकीची भाजी, लोणचा पापड आणि वांग्याची भाजी होती. मी काय खात नाही वांगा. हे काय भाई इथे जेवायला बसले, इकडे पण बसले पप्पा साहेब, मम्मी साहेब. चला जेवून घ्या. पापड दो पापड दो, पहिला पापड लागतंय. और 2-3 दिए तो भी चलेगा. आले काहीतरी कर भाई, लाजू नको ऐसा. आणि इकडं बघा, आणि इकडं मामा आहे. मामा तर ए सोना, ए सोना, चल दादू फायटिंग कर, ए दादू फायटिंग कर. पोटल्या. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बारक्या, happy birthday to you.
हा बोल ना, एक मिनिट रुक, एक मिनिट रुक.
आई चला आता इथे चायनीज आयटम तयार होतोय. इथं मंचुरियन
सेकंड ब्रांच खोललेली आहे, तर लवकरात लवकर व्हिजिट करा.
सेकंड अरे प्युअर व्हेज नाही काही, आपले गणपतींना चायनीज असतं दरप्रमाणे. मम्मा आता चल मग तिकडे चटणी बनतं. चला आता दादा पण आले. दादा कसे आहेस?
एकदम मजेत. तू कसास?
एकदम मजेत. तर दादा आले गणपतीना.
दादा आले पण दादाला लय पलवला.
लोकेशन सगळी उलटी सुलटी दिसत होती. माझी लोकेशन तिकडे गेली सकाळी, लाईव्ह होती ना.
तिकडे गेली म्हणून.
चला तर दादानी दर्शन करून घेतले आता.
आल्याबद्दल. तर असंच नेहमी येत जा आपल्या घरी. तर चला सर्वांना आणा आता येशील तेव्हा सर्वांना घेऊ, आईला बिईला सर्व बाबा.
ये नाही, नक्की नक्की सगळ्यांना घेऊन नक्की. आता घर बी माहीत पडले, आता यायचं असला डायरेक्ट फिरून फिरून येणार नाही, असं अख्खे गावाला राऊंड मारून.
आता डायरेक्ट एक इथून एक रस्ता आहे, तिकडून पण रस्ता आहे.
अरे मला माहीत नव्हतं इथं, तू लोकेशन तिकडे दाखवली ना, मग तिकडे गेलो.
ती लोकेशन तिथे गेली आपली. तर चला मामा बसलेत. मामा कसे आहेत?
एकदम मजेत. तू?
मजेत एकदम.
दुपारी.
आणि इकडे दादासा बसलेत. आई क्यू बाईची फोटो शूटिंग चालू आहे. क्यू हिरो आहे
हस ना जरा.
बघा, केस बिस वरती गेले.
मध्ये एक इंटरव्ह्यू देतो.
इंटरव्ह्यू देतो लवकर लवकर.
काहीतरी विचार त्याला.
नाव सांग अक्का. नाही लास्ट.
जास्त पोरींची.
चला दादा, कॉंग्रॅच्युलेशन, गाडी घेतली. पार्टी कधी मग? गणपती झाल्यावर. ए पार्टी. तर चला दादा बसल्यात आणि इथं बाबास आहेत आणि मामास आहेत. अशी अशी हो. गणपती नाही दिसत.
इकडे इकडे बघा.
जा सार्थक जा आतमध्ये.
काय?
तर काय मामा आले. मामा कसे आहेस?
मी मस्त वाटलं मला, खूप आनंद झाला इथं आल्या. मी ह्या गणपतींची खूप वाट बघत असतो. आमच्या ताईच्या घरी गणपती असतो, मी नेहमी इकडेच जातो. आणि त्यातला एक चांगला प्रसंग म्हणजे माझ्या रोहन भाच्याचा बर्थडे पण आहे.
हा
म्हणजे दोन्ही शुभ कार्य चांगले एकाच दिवशी आले, त्याबद्दल मला खूप बरं वाटतंय. आणि भाचा पण आला इथे, धन्यवाद त्याला. आम्हाला फर्स्ट टाइम समोरून असं विश करता आलं.
हा.
बरं आजोबा.
तर चला बाबासाहेब बसलेत. तर इकडे पण आहेत मामासा आणि मामासा पण बसलेत.
तू बोल.
चला हाय मामा. मामा कसं आहेस? गणपती बाप्पा मोरया मोरया. मजेत आहेत. <laughs> तर निर्भय, तर निर्भय, निर्भय कसं आहेस? एकदम. निर्भयचे फ्रेंड्स आहेत. तर चला इकडे बाप्पा आहेत आपले.
आता नीट घ्या.
बोल दादा.
काही सेवेत जेवून आला.
काय?
काय हाल ठेवले सेवेत जेवून आला
<laughs>
तरी पण बघा गाईस, तुम्ही बघू शकता.
5 जण यातला लवकर.
<laughs>
करता वरता विघ्नाची.
बस बस, मस्ती भारी आहे चालू. अशीच अशीच मस्ती चालू असू दे. हा.
विनील भोईरला ब्लॉक करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ब्लॉग कुठे? सबस्क्राईब नाही, फॉलो करा.
ब्लॉक करा.
दोन ब्लॉगर नवीन. गाईस, ब्लॉग बनवतो बघा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
घाला आता काय बोलतोय?
तुम्ही या साईडला या. नाही, या साईडला या ना.
त्याला देस रोल. ए चल ये किरण, ये सोपान, ये चल आपण.
नशीब कधीचा ब्लॉग बंद होता, नाही तर तू व्हायरल झाला.
ए, चल ये, सोपान ये. ए, ये रे, केपी, चला आपण सगळे उभी राहा.
बघू शकता एरिया. आणि इकडं मामी आहे. मामी, कशी आहे?
कणी दादा एकदम मस्त.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.